देशाच्या राजधानीत सनातन राष्ट्राचा भव्य शंखनाद, आतंकवाद्यांना उत्तर देण्यासाठी घरोघरी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, कपिल मिश्रा, सांस्कृतिक कार्यमंत्री, दिल्ली. पूर्वी जिहादी आतंकवादी वाटेल तिथं स्फोट करायचे, आता ते स्फोट करण्याआधी त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. मोठ्या संख्येनं आतंकवादी मारले जात आहेत, त्यामुळे सेक्युलवाद्यांच्या पोटात दुखत आहे. आता ती पोटदुखी पुढे आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यांनी दिल्लीत स्फोट करून लोकांमध्ये भय निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला तरी आमच्यात भय निर्माण होणार नाही. उलट तुम्ही जेवढे जिहादी आतंकवादी निर्माण कराल तेवढे छत्रपती शिवाजी महाराज घरोघरी निर्माण होतील, असा स्पष्ट इशारा दिल्लीचे सांस्कृतिक कार्यमंत्री कपिल मिश्रा यांनी दिलाय. ते देशाची राजधानी दिल्ली येथील भारत मंडपम इथं save culture save Bharat foundation प्रस्तुत आणि सनातन संस्था आयोजित भव्य सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. महोत्सवाच्या प्रारंभी रामनामाचा सामूहिक जप करण्यात आला. शंखनाद आणि वेदमंत्र पठण झाल्यानंतर परमपूज्य शांतिगिरी महाराज, सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या आध्यात्मिक उत्तराधिकारिणी श्री सतशक्ती बिंदा सिंगबाळ आणि श्री चितशक्ती अंजली गाडगीळ, सेव्ह कल्चरल सेव्ह भारत फाउंडेशनचे अध्यक्ष आणि भारताचे माजी माहिती आयुक्त उदय माहूरकर, सुदर्शन न्यूजचे प्रधान संपादक सुरेश चव्हाणके, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय मार्गदर्शक सद्गुरू डॉक्टर चारुदत्त पिंगळे, सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून महोत्सवाचं उद्घाटन झाले. यावेळी सांस्कृतिक कार्यमंत्री कपिल मिश्रा पुढे म्हणाले, पूर्वीच्या सरकारच्या काळात राष्ट्राच्या खऱ्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी सरकारचा विरोध असायचा, तसेच त्यावर चर्चा कुठं करायची असा प्रश्न निर्माण व्हायचा. मात्र आज होत असलेल्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाला केंद्र आणि राज्य सरकार अशा दोघांचंही समर्थन आहे. यापुढील काळात धर्म आणि संस्कृती यांचं रक्षण व उत्थान यांच्यासाठी सतत कार्यरत राहण्याचा संकल्प प्रत्येकानं करायला हवा. यावेळी प्रारंभी वंदे मातरम राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं सर्व उपस्थितांनी वंदे मातरमचे सामूहिक गायन करून राष्ट्रीयत्वाची भावना जागृत केली. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाचेही सहकार्य या कार्यक्रमाला लाभले. उद्घाटन प्रसंगी हजारो वर्षांपूर्वीच्या श्री सोरटी सोमनाथाच्या ज्योतिर्लिंगांचे दिव्यांशांचे सर्वांना दर्शन घडवण्यात आले. यावेळी त्यांच्या संतांच्या हस्ते पूजन करून त्याचे महात्म्य सांगण्यात आले. उद्घाटन समारंभात सनातन संस्था निर्मित संकल्प रामराज्य का या हिंदी ग्रंथाचे तर संरक्षण मंत्रालयाचे अप्पर सचिव वेदवीर आर्य लिखित Chronology and Origins of Indo European Civilization या इंग्रजी पुस्तकांचं मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. भारत विकृती सामुग्री मुक्त देश व्हावा असं ध्येय ठेवूया, उदय माहूरकर.
आज OTT, सामाजिक माध्यमे आदींच्या माध्यमातून अश्लीलतेचा प्रचार केला जातोय. हिंदवी स्वराज्याप्रमाणे हिंदू राष्ट्र स्थापन करण्यासाठी देशातील शिक्षा पद्धती कठोर होणं आवश्यक आहे. भारत विकृती सामुग्री मुक्त देश व्हावा असा संकल्प देशवासियांनी घ्यायला हवा, असं आवाहन श्री उदय माहूरकर यांनी केलंय. दहशतवाद्यांना उत्तर देण्यासाठी अडीच आघाड्यांवर लढणे आवश्यक, अभय वर्तक. यावेळी सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक म्हणाले की आज देशात एकही जिल्हा व राज्य असं नाही की जिथं आतंकवाद्यांचं स्लीपर सेल नाही. दोन आघाड्यांवर सेना आणि सरकार लढत आहे. अर्ध्या आघाडीवर जनतेला लढायचंय, तरच या आतंकवाद्यांना पायबंद बसणार आहे. यासाठी देशाच्या राजधानीत कुरुक्षेत्राजवळ सनातन राष्ट्राचा शंखनाद करत आहोत. हा महोत्सव सनातन राष्ट्र शंखनाद.in या संकेतस्थळावर लाईव्ह पाहावा. तसेच भारत मंडपमच्या प्रांगणातील हॉल क्रमांक 12 मध्ये लावण्यात आलेल्या ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन पाहायला सर्वांनी अवश्य यावे, असं आवाहन सनातन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
देखिए, आपको मैं ये बताना चाहता हूँ कि ये दिल्ली के नाम पर ये जीरा बराबर योगदान मुगलों का था और खाली वही बताया जाता था। और मुगल लाल किले से बाहर भी निकलते थे तो मराठों से परमिशन लेके निकलते थे। वो लाल किले से एक कदम बाहर नहीं निकाल सकते थे मराठों की मर्जी के बगैर। तो वो भी एक असली इतिहास है। और जो अंग्रेज़ों से जो दिल्ली, अंग्रेज़ों को दिल्ली मिली मुगलों से नहीं है, वो मराठों से लेनी पड़ी उनको दिल्ली। तो ये दिल्ली का एक बहुत बड़ा इतिहास है। उसमें मराठा इतिहास है, उसमें सिख इतिहास है, उसमें महाराजा सूरजमल का इतिहास है, उसमें तोमर वंश का इतिहास है, उसमें पृथ्वीराज चौहान का इतिहास है। ये पिछले कुछ सालों में ऐसा कुचक्र करके असली दिल्ली के इतिहास को तो छिपाया गया और छोटा सा थोड़ा बहुत किसी का योगदान रह गया, उसको ऐसा बढ़ा चढ़ा के बताया गया। तो वो भी आप बताइए जो जो थोड़ा बहुत था किसी का, लेकिन असली जो पराक्रम है, दिल्ली दिल्ली वीरता का इतिहास है, गुलामी का इतिहास नहीं है, विजय का इतिहास है, संग्राम का इतिहास है। और बड़ी बड़ी शक्तियाँ जो दिल्ली पर आकर लड़ी हैं, पराजित होकर गई हैं। उस समय कभी रुकने का उनको कोई अवसर मिला हो, लेकिन अंततः पराजित हुई हैं। तो दिल्ली का जो विजय का और पराक्रम का, वीरता का, साहस का, बलिदान का इतिहास है, दिल्ली के जाटों के द्वारा, गुर्जर समाज के द्वारा, त्यागी समाज के द्वारा, तोमर वंश के द्वारा, चौहान वंश के द्वारा, मराठाओं के द्वारा, सिखों के द्वारा, ये जो दिल्ली का इतिहास है ये सामने आना चाहिए। इसके लिए हम संकल्पित हैं।
Thank you.